हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या गोड ताई, दादा, आजी, आजोबा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे मंदिर मी कुठं गेले म्हणसाल तर हे आमच्या सांगोला तालुक्यातील अंबिका देवी माताचं हे मंदिर आहे. खूप पुरातन काळातील आहे. तर शॉपमध्ये दिवसभर होतो. माझी बहीण, भाऊजी वगैरे बरेच पाहुणे आले होते. दिवसभर काही टाईम भेटला नाही म्हणजे शूट वगैरे घ्यायला. मग संध्याकाळी आम्ही शॉप बंद करून येताना मला माहीतच नाही की आमच्या जे अंबाबाईच्या मंदिरामध्ये की आज दीपोत्सव सोहळा आहे. तर जाताना बघितलं, खूप कंटाळा आलेला होता, तरी म्हणलं चला दीपोत्सव चालू आहे आपण आणि इथून न म्हणजे देवीचं दर्शन न करता जाणं हे चुकीचं आहे. खूप लेट झाला होता तरी म्हणलं दर्शन वगैरे करावं. मस्त असं फोटोशूट वगैरे केलं, थोडंसं दिवं वगैरे पहिलेच लावले होते, आणखी जे काही थोडे थोडे विझलेले होते ते पण लावण्याचा प्रयत्न केला. तर खूप छान आहे बरं का. हे पुरातन काळातलं अंबिका माताचं मंदिर आहे आणि आमच्या सांगोलमध्ये खूप नवरात्रीमध्ये तर गर्दी वगैरे असते आणि ह्याचा इतिहास पण खूप मोठा आहे. पण मला थोडा बहुतच माहिती आहे, जास्त काही माहीत नाही, त्यामुळे मी अर्धवट तुमच्यासोबत नाही सांगणार, तुम्हाला शेअर पण नाही करणार. तर इथं जी रांगोळी काढली आहे किती छान काढली आहे आणि प्रत्येक वर्षी दीपोत्सव असतो, पण मी कधी असते नसते, पण ह्यावेळेस मी दिवाळीला गेलेली नाही, सांगोलमध्येच आहे. त्यामुळं हा म्हणजे मला शूट वगैरे करायला भेटला. तर इथं लिहिलेलं आहे दोन हजार पंचवीस सांगोला दीप उत्सव सोहळा असं काहीतरी लिहिलेलं होतं. खालचं थोडंसं शूट घेतलं नाही. तर भरपूर गर्दी होती, कारण दिवस मावळल्यापासून गर्दी होती. मला जायला थोडासा लेट झालेला होता. चला लेट का होईना पण आम्हाला जायला भेटलं, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळीकडे फिरलो वगैरे, दर्शन केलं आणि तिथून आम्ही निघालो घरी. आणि आमच्या इथे एक होतं बारसं, कारण मला बारशाला पण खूप टाईम झाला होता, तरीही म्हणलं चला शूट वगैरे करावं, मंदिरात जावं. कारण मी साडी घातलेली नव्हती, ड्रेस घातलेला होता. आमच्या शेजारचंच हेच आमच्या घराच्या समोरच होतं बरं का जस्ट. तर तिच्या बाळाचं म्हणजे साक्षीच्या बाळाचं बारसं होतं. तर हे डेकोरेशन खूप छान केलेलं होतं आणि मला जायला लेट झाला होता आणि मी गॅलरीमध्ये येऊन बघत होते, कारण जेवण वगैरे करून झाल्यानंतर मी वरती गेले तर सक्षमने हे शूट केलं. तर मला बरंच काही काही शूट करायचं होतं, पण लेट गेल्यामुळे मी शूट केलं नाही. व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खरंच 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 खूप गरज आहे. तर व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.